म्युच्युअल फंडमध्ये टोटल किती स्कीम्स असतील असं तुम्हाला वाटतं? मे बी तुम्ही म्हणाल 100, मॅक्झिमम 200. नाही. तर आजच्या व्हिडिओचा हाच उद्देश आहे. या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्वाचे प्रश्न समजून घेणार आहोत. पहिला प्रश्न म्हणजे म्युच्युअल फंडच्या प्रमुख किती कॅटेगरीज आहेत? दुसरा प्रश्न आपण हा ऍड्रेस करणार आहोत, या प्रमुख कॅटेगरीजमध्ये सब कॅटेगरीज कोणकोणत्या आहेत? आणि मग तिसरा प्रश्न हा, या प्रत्येक सब कॅटेगरीमध्ये किती म्युच्युअल फंड स्कीम्स आजच्या घडीला लॉन्च केल्या गेलेल्या आहेत? Over a period of time, last 10 ते 20 वर्षात म्युच्युअल फंड इंडस्ट्री म्हणा, stock market म्हणा, झपाट्याने वाढत चाललेला आहे. म्युच्युअल फंड इंडस्ट्री सुद्धा खूप कॉम्प्लेक्स झाली आहे. नवीन नवीन कॅटेगरीज येत आहेत, नवीन नवीन सब कॅटेगरीज इव्हॉल्व्ह होत आहेत आणि नवीन नवीन म्युच्युअल फंड स्कीम्स लॉन्च होत आहेत. आणि ही जी कॉम्प्लेक्सिटी आहे ती सामान्य गुंतवणूकदारांना माहीत असणं आवश्यक आहे. तेव्हाच ते हा निर्णय घेऊ शकतात की कोणत्या स्कीम्समध्ये आपण इन्व्हेस्ट करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, तर आपण जेव्हा आपला पोर्टफोलिओ बनवतो, पोर्टफोलिओमध्ये आपण मॅक्झिमम 10 म्युच्युअल फंडच्या स्कीम्स सिलेक्ट करतो. तर इतक्या साऱ्या म्युच्युअल फंडच्या स्कीम्समधून मग हे 10 स्कीम्स आपण कसे निवडणार आहोत? हे निवडण्यासाठी आपल्याला आधी हे माहीत असायला पाहिजे की मेन कॅटेगरी किती, सब कॅटेगरी किती, सब कॅटेगरीमध्ये मग कोणकोणत्या प्रकारचे किती म्युच्युअल फंड आहेत, हे सगळं माहीत झाल्यानंतरच आपण मग हा निर्णय घेऊ शकतो की आपल्याला कोणत्या स्कीम्स निवडायच्या आहेत. म्युच्युअल फंड चालवणाऱ्या कंपन्यांना ॲसेट मॅनेजमेंट कंपनीज म्हणतात, AMCs ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणू शकतो. या कंपन्या म्युच्युअल फंडचं सारं ऑपरेशन चालवतात, त्यांना मॅनेज करतात. एक्झाम्पल सांगायचं असेल तर HDFC asset management company आहे, SBIची मॅनेजमेंट कंपनी आहे वगैरे. 1995च्या कालावधीत, 1995 ते 2000 मध्ये या AMCs होत्या अराउंड 10, फक्त 10 AMCs होता. तर तुम्हाला सरप्राईज वाटेल की आजच्या काळात we are sitting into 2025 मध्ये, जानेवारी 2025 मध्ये 45 ॲसेट मॅनेजमेंट कंपनीज आहेत, 45. म्हणजेच म्युच्युअल फंड चालवणाऱ्या कंपन्या ह्या 45 आहेत. एक जमाना होता ज्या 10 होत्या, त्या 10च्या वाढून आज 4 पट झालेल्या आहेत. याचं कारण स्पष्ट आहे आणि ते म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये लोकांचा, रिटेल गुंतवणूकदारांचा ओढा खूप वाढत चाललेला आहे, अवेअरनेस खूप वाढलेली आहे, त्यांची डिमांड खूप झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक बिझनेसमॅनला असं वाटतंय की आपला सुद्धा एक फंड हाऊस असावं, आपलं सुद्धा एक ॲसेट मॅनेजमेंट कंपनी असावी. त्यामुळे मागील 10 वर्षात खूप साऱ्या कंपन्यांनी म्युच्युअल फंड विकायला सुरुवात केलेली आहे. तर पहिला मुद्दा हा आहे की मग म्युच्युअल फंडमध्ये कोणत्या प्रमुख कॅटेगरीज आहेत? तर या प्रमुख कॅटेगरीज आहेत 5.
पहिली कॅटेगरी आहे equity mutual fund. Equity mutual फंडमध्ये आपण काय करतो, तर तो फंड हाऊस stocks मध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. म्हणजेच एक्सचेंजेसमध्ये जे stocks पब्लिकली लिस्टेड आहेत त्या stocks मध्ये आपण इन्व्हेस्ट करतो, त्याला आपण इक्विटी म्युच्युअल फंड म्हणतो. दुसरा प्रकार झाला debt mutual fund. Debt mutual फंडमध्ये आपण काय करतो, बॉन्ड्समध्ये, ज्याला आपण मराठीमध्ये रोखे म्हणतो किंवा कमर्शियल डिपॉझिट म्हणतो, कमर्शियल पेपर्स म्हणतो किंवा फिक्स डिपॉझिट ज्याला आपण म्हणू शकतो, त्यामध्ये इन्व्हेस्ट करतात. कोणकोणत्या कंपन्यांच्या, तर गव्हर्नमेंटच्या बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट करतो आपण, पब्लिक सेक्टर युनिट्समध्ये इन्व्हेस्ट करतो किंवा प्रायव्हेट कंपन्यांच्या बॉन्ड्समध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करतो, त्याला आपण डेट फंड असं म्हणतो. तिसरा प्रकार आहे हायब्रिड फंड. हायब्रिड फंड म्हणजे हे एक कॉम्बिनेशन आहे इक्विटी फंडचं प्लस डेट फंडचं. म्हणजे हायब्रिड फंडमध्ये काही पर्सेंटेज आपण stocks मध्ये इन्व्हेस्ट करतो आणि काही पर्सेंटेज आपण डेटमध्ये म्हणजे गव्हर्नमेंटच्या, पब्लिक प्रायव्हेट कंपनीच्या रोख्यांमध्ये निवेश करतो, म्हणून त्याला हायब्रिड फंड म्हणतात. तर चौथा प्रकार आहे ज्याला आपण म्हणतो solution oriented schemes. Solution oriented schemes या काइंड ऑफ इक्विटी स्कीम्सच आहेत, पण त्या रिटायरमेंट प्लॅनिंगला कॅटर करतात आणि चिल्ड्रन प्लॅनिंग याच्यासाठी यूज होतो, त्याला आपण सोल्युशन ओरिएंटेड स्कीम्स असं म्हणतो. आणि पाचवा प्रमुख प्रकार म्हणजे other than all these other funds. Other फंड्समध्ये काय येतं, तर इंडेक्स फंड्स येतात आणि फंड्स ऑफ फंड्स येतात. याचाच अर्थ समराइज वे मध्ये जर तुम्हाला सांगायचं असेल तर म्युच्युअल फंडच्या पाच प्रमुख कॅटेगरीज आहेत: equity fund, debt fund, hybrid fund, solution oriented fund आणि अदर फंड्स. आता या पाच कॅटेगरीमध्ये किती वेगवेगळ्या प्रकारच्या सब कॅटेगरीज आहेत त्या इंडिव्हिज्युअली आपण समजून घेऊयात. यानंतर आपण आता हे बघून घेऊ की मेन इक्विटी फंडामध्ये किती सब कॅटेगरीज आहेत, कारण most of the retail investors, बहुतसे गुंतवणूकदार हे इक्विटी फंडातच गुंतवणूक करतात, म्हणून या सब कॅटेगरीज कोणकोणत्या आहेत, किती आहेत ते बघून घेऊ. तर इक्विटी फंडामध्ये 12 सब कॅटेगरीज आहेत, 12, आणि त्या म्हणजे multi cap fund, flexi cap fund, large cap fund, large and mid cap fund, त्यानंतर mid cap fund, small cap fund, यानंतर येतो डिव्हिडंट यील्ड फंड, मग येतो value fund, then contra fund, मग फोकस्ड फंड, मग सेक्टोरल ज्याला आपण थेमॅटिक फंड असं सुद्धा म्हणतो, आणि शेवटी येतो ELSS ज्याला म्हणतो आपण इक्विटी लिंक्ड सेव्हिंग स्कीम्स, ज्याला आपण असं सुद्धा म्हणतो की टॅक्स वाचवणाऱ्या, टॅक्स बचतीसाठी उपयोगात येणाऱ्या स्कीम्स. याचप्रमाणे डेट फंडमध्ये 16 सब कॅटेगरीज आहेत आणि त्या म्हणजे overnight fund, liquid fund, ultra short duration fund, low duration fund, त्यानंतर येतो मनी मार्केट फंड, मग येतो शॉर्ट ड्युरेशन फंड, त्यानंतर मीडियम ड्युरेशन फंड, मग medium to long duration fund, मग medium to long duration fund नंतर लॉंग ड्युरेशन फंड, मग dynamic bond fund, corporate bond fund, credit risk fund, त्यानंतर येतो बँकिंग अँड PSU fund, मग येतो गिल्ट फंड. गिल्ट फंडचा ॲडव्हान्स व्हर्शन म्हणजे gilt fund with 10 year constant duration आणि सगळ्यात शेवटी येतो तो म्हणजे फ्लोटर फंड. या इतक्या सब कॅटेगरीज म्हणजे 16 सब कॅटेगरीज डेट फंडमध्ये आहेत. डेट फंड हे ॲक्च्युअली इक्विटी फंडपेक्षा जास्त कॉम्प्लेक्स आहे, कारण त्यामध्ये किती कालावधीसाठी तुम्हाला डेट फंड घ्यायचा आहे हे ठरवावं लागतं आणि कोणत्या प्रकारचा डेट फंडमध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचा आहे हे सुद्धा ठरवावं लागतं. याचप्रमाणे हायब्रिड फंडमध्ये टोटल 7 सब कॅटेगरीज आहेत आणि त्या म्हणजे conservative hybrid fund, balanced hybrid fund, aggressive hybrid fund, dynamic asset allocation fund ज्याला आपण बॅलन्स्ड ॲडव्हान्टेज फंड असं सुद्धा म्हणतो, त्यानंतर येतो multi asset allocation fund, arbitrage fund आणि सगळ्यात शेवटी इक्विटी सेव्हिंग स्कीम्स. म्हणजेच 5 प्रमुख कॅटेगरीमध्ये 39 सब कॅटेगरीज आहेत. हा इतका प्रचंड व्याप वाढलेला आहे. पण हे इथेच संपलेलं नाही, ही तर फक्त सब कॅटेगरी झाली. आता या प्रत्येक सब कॅटेगरीमध्ये किती स्कीम्स दडलेल्या आहेत हे आपण समजून घेऊयात. आपण आता फक्त इक्विटी फंडापासून सुरुवात केली तर लार्ज कॅपमध्ये एकूण 32 स्कीम्स आहेत. हो, लार्ज कॅप कॅटेगरीमध्ये 32 स्कीम्स तुम्हाला निवडायच्या आहेत. त्याचप्रमाणे मिड कॅपमध्ये 29 स्कीम्स आहेत. लार्ज अँड मिड कॅप कॅटेगरीमध्ये 31 स्कीम्स आहेत. स्मॉल कॅपमध्ये 30, फ्लेक्झी कॅपमध्ये 39, मल्टी कॅपमध्ये 28, सेक्टर फंडमध्ये, थीमॅटिक फंडमध्ये तर 200 स्कीम्स आहेत, 200 स्कीम्स. नंतर कॉन्ट्रा फंडमध्ये 3, फोकस्ड फंडमध्ये 28, व्हॅल्यू फंडमध्ये 20, डिव्हिडंड यील्डमध्ये 10 आणि ELSSच्या 18 स्कीम्स आहेत. अशा एकूण इक्विटी फंड कॅटेगरीच्या मध्ये आपल्या 511 स्कीम्स आहेत. हो, मी इथे फक्त तुम्हाला आता इक्विटी स्कीम्स बद्दलच सांगतोय. याचाच अर्थ हा की इक्विटी स्कीम्स फक्त पकडली तर इक्विटी कॅटेगरीमध्ये आपल्याला 511 फंड्समधून स्कीम्स निवडायच्या आहेत.
त्याचप्रमाणे डेट फंडमध्ये जर पकडलं तर डेट फंडमध्ये 411 स्कीम्स आहेत आणि हायब्रिड फंडमध्ये 160 स्कीम्स आहेत, सोल्युशन ओरिएंटेडमध्ये 40 स्कीम्स आहेत आणि अदर फंड्स म्हणजे index fund, ETF, fund of fund पकडले तर त्यांच्या 644 स्कीम्स आहेत. आणि आता याचं जर ग्रँड टोटल करायला आपण गेलो, याचाच अर्थ हा होतो की आपल्याकडे पूर्ण म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमधून टोटल ह्या 1700 म्युच्युअल फंडच्या स्कीम्स आहेत. Yes, 1700 mutual fund schemes. बापरे, इतक्या साऱ्या स्कीम्स. येस, म्हणजेच आजच्या या घडीला म्युच्युअल फंड इंडस्ट्रीचा आपल्याला सारांश काढायचा असेल तर असं सांगता येईल की म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये 45 ॲसेट मॅनेजमेंट कंपनीज आहेत, म्युच्युअल फंडच्या 5 प्रमुख कॅटेगरीज आहेत, 39 सब कॅटेगरीज आहेत आणि सर्व मिळून जवळजवळ अंदाजे 1700 म्युच्युअल फंड स्कीम्स आहेत. बाप रे, इतक्या साऱ्या! हो, 1700 स्कीम्स. याचाच अर्थ हा होतो की आपल्या पोर्टफोलिओमध्ये सिलेक्ट करण्यासाठी आपल्याला या 1700 स्कीम्समधून फक्त 10 स्कीम निवडायच्या आहेत. हे जणू कचऱ्याच्या ढिगातून सुई शोधण्यासारखं आहे आणि म्हणूनच हे एक स्पेशलाइज्ड काम आहे. त्यामुळे सामान्य गुंतवणूकदारांनी यात न पडता म्युच्युअल फंड सिलेक्शनचं काम आपल्या डिस्ट्रीब्युटरवर सोडलं तर त्याचा त्यांना नक्कीच फायदा होईल. या सगळ्या कॅटेगरीमधून तुम्हाला कोणत्या विशिष्ट कॅटेगरीबद्दल अजून डिटेल माहिती हवी असेल तर तुम्ही मला कॉमेंट करून सांगा, म्हणजे मी तसा व्हिडिओ नेक्स्ट टाइमला नक्कीच बनवेल. आशा आहे या व्हिडिओतून तुम्हाला उपयुक्त माहिती मिळाली असेल. असं असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा. Thanks for watching. See you soon.